छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकने अत्यंत शिताफीनं आणि रणनीतीनं कारवाई करत मोठा गुन्हा उकललाय आणि ही केवळ नाशिकसाठी नव्हे तर राज्यासाठी गौरवाची बाब आहे. नक्की काय होता हा गुन्हेगारी थरार आणि पोलिसांची जबरदस्त कारवाई, पाहूयात. अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेचे युनिट क्रमांक एक गस्तीसाठी बाहेर पडले होते. गंगापूर नाका परिसरात डोंगरी वसतिगृह मैदानासमोर संशयित हालचाली करणारी एर्टिगा कार पोलिसांना दिसून आली. या कारमध्ये सहा इसम असल्याचं लक्षात येताच पोलिसांनी कार थांबवून चौकशी केली आणि पुढचा गुन्हेगारी इतिहास उलगडत गेला. या सहा इसमांची ओळख पटली. आनंद सेठ, संतोष जाधव, मितेश उर्फ मोटू हलपती, प्रेम रामपूरकर, कौशल आचार्य आणि मोंटूकुमार पासवान हे सर्वजण सिल्वासा, दादरा नगर हवेली येथील रहिवासी. पोलिसांनी विश्वासात घेऊन चौकशी केली असता धक्कादायक खुलासा झाला. या टोळीनं त्यांच्या मित्रावर कुणाल उर्फ जानकीनाथ प्रसाद याच्यावर लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली होती. तो बेशुद्ध पडला आणि आरोपी पळून आले. हे प्रकरण दादरा नगर हवेलीच्या सिल्वासा पोलीस स्टेशनमध्ये नोंद झालेलं होतं. या प्रकरणातील सर्वजण आरोपी असल्याचं निष्पन्न झालंय. या सर्व आरोपींना तात्काळ अटक करून सिल्वासा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. हा गुन्हा कलम एकशे चाळीसनुसार नोंदवण्यात आलाय. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस हवालदार रमेश कोळी, योगीराज गायकवाड, विशाल काठे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, मिलिंद सिंग परदेशी, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांच्या टीमनं ही धडाकेबाज कारवाई उभी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.